बोला.
नमस्कार. हेमंत रासनेंना एकच विनंती आहे की आमची स्वप्नातली घरं आहेत, आमचं हक्काचं घर आहे, ते तुम्ही ग- स्थगिती आणून मिळवलं काय? आमच्या बिल्डिंग आता पडायला आल्या आहेत. काही जर जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? हेमंत रासने का राज्य सरकार? त्यासाठी आम्हाला जी स्थगिती आमच्या बिल्डिंगवर आणलेली आहे, संपूर्ण कॉलनीवर, ती ब- उठवायलाच पाहिजे त्यांनी, ॲट एनी कॉस्ट.
तुम्ही आता कधीपर्यंत मोर्चा इथने?
हेमंत रासनेंनी,
नाही नाही, मोर्चा इथे आणलेला आहे, पुढे काय करणार?
ऐका, हेमंत रासनेंनी स्थगिती दिले आणि आता ते लपून बसलेत, त्यांनी बाहेर या पहिलं म्हणावं, ही आमची मा- हे मागणी आहे.
आम्ही इथेच थांबणार.
आता का ते थांब, आता का लपून
आणि स्थगिती ही हटवलीच पाहिजे हो.
स्थगिती हटवलीच पाहिजे.
बसलेत?
आज आमच्या बिल्डिंग पडायला आलेले आहेत लोक, आज आमच्या बिल्डिंग पडायला आलेले आहेत.
पुढे या ना.
कित्येक बिल्डिंगना धोकादायक बिल्डिंग म्हणून कॉर्पोरेशन नोटीस देतं आणि कॉर्पोरेशन नोटीस देऊन जेव्हा आम्ही प्लॅन सँक्शनिंगला देतो, तुम्ही प्लॅन सँक्शन करत नाही का? तर ही स्थगिती आली म्हणून हे काय अर्थ आहे?
काय त्यांना गाठोडा दिसलाय काय माहिती आता ह्याच्यात त्यांना.
काय खजिना आहे तिथे? हो, आमच्या घराची स्वप्न आहेत, आम्हाला आमची पूर्ण करू द्या.
अहो नुसतं तुम्हाला
आणि तुमच्या कायद्यामध्ये राहून करतोय आम्ही कुठल्याही एक पद्धतीच्या मध्ये. आज दोन हजार आठ पासनं तुम्ही नुसतंच टोलाटोली करताय.
पण मला काय म्हणायचं आहे ते का, तो साडे सोळा एकरचा भूखंड आहे, बरोबर आहे. साडे सोळा एकरचा भूखंड हा सदाशिव पेठेत पुणे तीसमध्ये आहे. मला काय आता त्याच्यामध्ये जे स्टेटमेंट मी वाचतोय, सुनियोजित करायचं आहे आम्हाला लोकमान्यनगर, त्या ठिकाणी आम्हाला सगळ्या सुविधा द्यायच्या आहेत. अरे ऑलरेडी बाबा सुविधा आहेत तिथं, तिथं मोठं गार्डन आहे, चारी बाजूने हॉस्पिटल, शाळा आहेत. तुम्हाला मी सांगतो, साठ ते पासष्ट वर्षापूर्वी झालेली म्हाडाची सोसायटी, तिथं रस्ते तुम्ही जर बघितले तर प्रशस्त रस्ते आहेत. दोन एकरमध्ये गार्डन आहे, बरोबर आहे. तिथं छोटा दवाखाना आहे, आजूबाजूला हॉस्पिटल आहेत. काही करायची गरज नाही आहे. खरंच काय करायचं असेल ना तुम्हाला सुनियोजित करायचं आहे, वाहतुकीची व्यवस्था करायची, पुढच्या पन्नास वर्षाची काळजी करायची असेल ना, तर या पेठांमध्ये अनेक जागा आहेत, तिथं नियोजन करा, तिथे लक्ष द्या. पण या साडे सोळा एकरवर नको. साडे सोळा एकर हा प्रकार जो आहे तो साडे सोळा एकर हा डोक्यातनं काढा, कारण हे काय तुम्हाला आम्ही करून देणार नाही.
सदाशिव डेव्हलप करा पहिली, कसबा Develop करा.
Okay, done.
धन्यवाद.